तर आज आपण बनवणार आहे ठेलेवाली chat. तर chat बनवण्यासाठी मी इथं वाटाणा भिजवून घेतला आहे. एक 4 ते 5 तास वाटाणा भिजवून घेतला आहे. तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता. आणि बटाटा घेतला आहे मी इथं, एक बटाटा घेतला आहे मोठा. तर आता आपण हे कुकरमधनं शिजवून घेऊया. 2 शिट्ट्या याच्या काढून घेऊया. हे बघा, छान असे वाटाणे उकडून झाले, बटाटे पण छान उकडले. आता आपण चाटसाठी जो मसाला लागतोय तो तयार करूया. जिरे घालूया, हिंग, कांदा बारीक कापलेला, आणि हिरवी मिरची, 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरची. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून पण जास्त मिरची घालू शकता. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतून झालाय. आता आपण यात आलं लसूण पेस्ट घालूया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. टमाटे घालूया बारीक कापलेले. टमाटे व्यवस्थित परतून घ्यायचे, थोडे बारीक करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, छान असा आपला मसाला तयार झालाय चाटचा.
आता आपण यात उकडलेले वाटाणा आणि बटाटा घालायचा आहे, पण ते अगोदर थोडेसे मॅश करून घ्यायचे आपल्याला. वाटाणा जर शिजेल नसेल, थोडासा निबर असेल तर एक 10-5 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता. पण इथं व्यवस्थित शिजले आहे वाटाणे. थोडं पाणी घालायचं आहे यात. अर्धा चमचा गरम मसाला. तर एक 5 मिनटं आपण व्यवस्थित शिजवून घेऊ, म्हणजे आपली chat तयार झाली. थोडीशी कोथिंबीर घालूया. तयार आहे आपली chat. चला आता आपण प्लेटमध्ये सजवून घेऊया. तर याच्यावर सजवण्यासाठी तुम्ही chat पापडी पण घेऊ शकता. मी इथे पाणीपुरीच्या पुऱ्या घेतल्या आहे, तर आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याच्यावरती सजावट करू शकतो. तर मी पाणीपुरीच्या पुऱ्या टाकते सजावटीसाठी. आणि इथं मी वेफर्स घेतले, अतिशय छान चव लागते त्याने. तर आपल्या आवडीप्रमाणे आपण यात सजावट करू शकतो. टमॅटो घालूया, कांदा, शेव घालूया, कोथिंबीर, chat मसाला, आणि लिंबू. हिरवी चटणी घालायची आहे. आणि चिंचेची आणि गुळाची चटणी.